तर फायनली मित्रांनो, आज आम्ही माझ्या मित्राच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी सकाळी सांगितलं होतं की आपल्याला शेतामध्ये जाऊन जेवण करायचं आहे, तिथं चिकन तंदूर बनवण्यासाठी एक आचारी येणार आहे. पण झालं उलटं कसं माहिती आहे का, आम्ही शेतामध्ये आलेच नाही तर पाहतो तर आचारी नाही काय नाही, त्यांनी फक्त ते चिकन आणलेलं आहे. आता कसं जे आहे त्या पद्धतीने आम्हाला त्या चिकनची तंदूर पुन्हा बनवायचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर आम्ही दोघंजण आता चिकन बनवणार आहोत, तर ते मला सहकार्य करणार आहे माझा मित्राने. आम्ही दोघंजणं चिकनची एक तंदूरची रेसिपी कशी बनवतो ते पाहता तुम्ही. हे एक चिकनचं आम्ही अख्खं चिकन घेतलेलं आहे आणि आता याला आम्ही सर्वप्रथम काय करू, याला धुवून घेऊ. पहा, याला असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला थोडंसं 15-20 मिनिट मॅरिनेट करायचं आहे. तर या पाण्यामध्ये आम्ही ते स्वच्छ असं धुवून घेणार आहोत याला. हां, याच्यातलं हे पहा लाल पाणी निघलेलं आहे आणि याचं जे रक्त आहे हे सगळं याच्यामध्ये धुवून घेतलेलं आहे, हे पांढरं पीस झालेलं आहे. आता याला काय करायचं, मॅरिनेट करायचं. त्यासाठी आपण काय करायचं, 2 चमच लिंबाचा रस, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमच आणि हळद मीठ टाकून याला आपण काय करू, मॅरिनेट करू. तर याच्यामध्ये या कटोऱ्यामध्ये याला ठेवून देऊ. इथं 2 चमच लिंबाचा रस काढून घ्यायचा आपल्याला. 2 चमच लिंबाचा रस घ्यायचा पहा. अद्रक लसूण पेस्ट आपल्याला 1 चमच टाकायची याच्यामध्ये टाकली. हे 1 चमच लाल मिर्च पावडर याच्यामध्ये टाकून देऊ.
स्टार्ट.
हे हळदी पावडर आपल्याला एवढी टाकायची, मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि आपण याला आता मिक्स करून घेऊ पहा असं. आता या चिकनवरचं आपल्याला पाणी थोडंसं आपलं या टावेलनं असं साफ करून घ्यायचं, याला कोरडं करायचं पहा. हे अशी स्वच्छ टावेल घ्यायची आणि त्या टावेलनं हे चिकन जे आहे याच्यातलं हे जे पाणी आहे हे आपल्याला काय करायचं असं पुसून घ्यायचं याला, आणि म्हणजे ते पाणी सोडणार नाही ना. आणि आपल्या त्या याचं पाणीसुद्धा आहे आपल्याला, आपल्याजवळ लिंबाचं आणि त्याचं पाणी आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं याला सुरुवातीला असं साफ करून घ्यायचं, याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि याला आपण काय करायचं आता मॅरिनेट करायचं. याच्या आपण जे कट मारले या कटमध्ये सुद्धा मसाला गेला पाहिजे, असा मसाला आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. ओके, तर मित्रांनो ही जी स्टेप आहे ती स्किप करू नका, लक्षपूर्वक पाहता. हा जो मसाला आहे आपल्याला या चिकनला हा मसाला आपल्याला असा लावून घ्यायचा पहा, असा लावून घ्यायचा याला पूर्ण असं मधामध्ये घालायचं. याच्यामध्ये हे जे आहे हे कट मारलेले आहेत, या कटमध्ये सुद्धा मसाला गेला पाहिजेत.
आता आम्ही शेतामध्ये आहोत. खरं तर म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं आहे, परंतु आपल्याकडे आता फ्रीज नाही, काय नाही, मग काय करायचं? आपण याच्यामध्ये 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये, पण आपण काय करायचं ते या ठिकाणी थोडं जास्त वेळ ठेवू, आहे का नाही. आणि हा मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा. हे जे कट आहेत या कटमध्ये सुद्धा असा मसाला पूर्ण भरून टाकायचा. आणि आपला जवळपास मसाला आपला लावून झालेला आहे. नंतर आता याच्यानंतर पुढची जी स्टेप आहे मॅरिनेटची, ती एक स्टेप तुम्हाला सांगणार आहे याच्यानंतर काय करायचं. मित्रांनो, कसं माहिती आहे का, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर एकदा तुम्ही भेट द्या आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक भाऊ आहे, आता नेमकीच आपली चॅनलची सुरुवात झालेली आहे, नवीन आहे. तुमच्या सहकार्यानं तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना तुमच्या शेअर करा. तर पहा मित्रांनो, आपण याला मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण याला काय करायचं, या कटोऱ्यामध्ये आपल्याला असं झाकून ठेवायचं आता याला, आहे का नाही. हे पहा, असा मसाला आपण याला लावून घेतलेला आहे, याला आपण झाकून ठेवू. तर मित्रांनो, आपल्याला आता याची दुसरी स्टेप, दुसरं मॅरिनेशन करायचं आहे. नंतर पुन्हा याला मॅरिनेट करावं लागते. त्यासाठी आपण काहीतरी दुसरे एक बरेच साहित्य घेतलेले इथं. त्यामध्ये आपण हे दही घेतलेलं आहे, जवळपास 1 वाटी दही आहे. आपण हे दही याच्यामध्ये टाकून देऊ. आणि या दह्यामध्ये पुन्हा बाकीचे मसालेसुद्धा मिसळायचे आहेत आपल्याला, ते सुद्धा सांगणार आहे काय काय टाकायचं आहे. आपल्याला टाकायची तर 1 चमच आपण हे अद्रक लसूण पेस्ट याच्यामध्ये टाकून देऊ. आणि त्याच्यानंतर पुन्हा टाकायचं आपल्याला लाल मिरचीचं पावडर टाकायचं आहे. आपण लाल मिरची पावडर अगोदर टाकलेलं आहे त्याला मॅरिनेटसाठी. आता कोणाला जास्त तेज आवडत असेल तर त्यांनी जास्त टाकावं, पण आपल्याला जास्त मिडियम तेज करायचं आहे, जास्त तेज करायचं नाही. तर आम्ही परत नाही का मी एकदा 1 चमच इथं हे चटणी म्हणजे लाल मिरच पावडर टाकणार आहे. त्याच्यानंतर पण आपल्याला टाकायचं याच्यामध्ये धनिया पावडर. आता आपण हे धने आहेत, हे धनिया पावडर, हे 1 चमच धनिया पावडर आणि 1 चमच जिरा पावडरसुद्धा टाकायचं. हे 1 चमच जिरा पावडर टाकू याच्यामध्ये. गरम मसाला आपल्याला हे 1 चमच टाकायचा आहे. आपल्याला हळद पावडरसुद्धा टाकायची याच्यामध्ये. हा इतकं मीठ टाकायचं आपल्याला, अगोदरसुद्धा आपण मीठ लावलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हळदी पावडर टाकलेली, आता तेल टाकूया.
थोडंसं आपण तेल टाकलेलं आहे. मसाला हे ते स्किप केलेलं आहे, ते आपल्याला जास्त आवडत नाही म्हणून चाट मसाला टाकलेला नाही. आणि आपण याच्यामध्ये थोडासा जे फूड कलर आहे, याला कलर येण्यासाठी आपण इथं फूड कलरसुद्धा वापरणार आहोत. हा जो फूड कलर आहे हा थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. याला आपण थोडं टाकू बस. मित्रांनो, हा तंदुरी मसाला आपल्याला इथे 1 चमच टाकायचा आहे. आणि आता आपण काय करू, हे जे मिश्रण आहे याला आपण असं मिक्स करून घेऊ याला. हे पहा कसं दिसायला तुम्हाला एकदम असं व्यवस्थित लगे. आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला ते चिकन मॅरिनेट झाल्याच्या नंतर आपण 15 ते 20 मिनिटानंतर आपण याला हे त्या चिकनला लावणार आहेत. तोपर्यंत आपल्याला हे असं बनवून ठेवायचं, आताच लावायचं नाही याला, नंतर लावायचं आहे.
कर.
हे पहा मित्रांनो, हे कसं यानं पाणी सोडलेलं आहे, याच्यातलं पूर्ण पाणी नाही का असं निघून जाते पहा. याला अनेकसुद्धा नाही का आपण 20 मिनटं असं ठेवायचं आहे आणि नंतर हा मसाला आहे याच्यामध्ये लावायचा आहे. तोपर्यंत आपण काय करू, याला बाजूला ठेवून देऊ. तर मित्रांनो, आपल्याला आता दुसरी स्टेप करायची मॅरिनेटची. आपण हे असे दोन नाही का बेळफाटे असे रोवून घेतलेले इथं. आता याच्यावर आपण नाही का चिकन तंदूर ठेवू आणि दुसरी स्टेप पहा कशी करायची. हे चिकन आहे तंदुरीचं, अरे अडकलं इथं. आता आपल्याला याला मसाला लावायचा आहे. त्यांचा मसाला आपण आता याच्यामध्ये भरून घेऊ. हा मॅरिनेशनचा मसाला आपण या चिकनला भरून घेऊ. थांब थांब, लय फिरू नको. ठिकाणी हा मसाला याला लावून घ्यायचा आहे. थंबनेलमध्ये ठेवतो की.
एक काडी आपल्याला आता ओके मित्रांनो, आपलं हे चिकन आता मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण काय करू, खाली शेकोटी पेटूयात आणि हे चिकन जे आहे याला आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी आपण आता काय करायचं, चिकन हे आग अशी लावून घ्यायची.
तुम्ही बोला की सर. ह्याच्यामध्ये असतं ना.
तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता की या आग लागलेली आहे आणि आपण याला काय करायचं, असं चिकन जे आहे भाजून घ्यायचं. पहा कसं जाळ लागलेलं आहे, पहा लागतंय. हे पहा, आपलं शेतातलं नाही का तंदूर आहे. तुम्ही बाहेर तंदूर किती खाल्ला असेल, हॉटेलमध्ये खाल्ला असेल, कुठं खाल्ला असेल, पण आता शेतामध्ये जे आहे त्या पद्धतीनं आपण कमी साहित्यामध्ये असं हे आपण तंदूर या ठिकाणी भाजून घेत आहोत. आपल्याला वेळोवेळी याच्यामध्ये तेलसुद्धा सोडायचं आहे आणि त्याला हलवूनसुद्धा घ्यायचं आहे. आमच्या मित्रानं या ठिकाणी नाही का हे याला हलवण्यासाठी हा एक काय म्हणतात त्याला, एक काठी घेऊन आलेला आहे. हे पहा चिकनचा कलर कसा होत आहे. हा पहा, यानं पाणी सोडलेलं आहे. असा लाजवाब आपल्याला हे चिकन दिसत आहे या ठिकाणी. असा जाळ लागलेला आहे आणि हे चिकन जर तुम्ही एकदा खासाल तर म्हणसा अरे वा क्या बढिया बात है ये. हे असं आपल्याला हळूहळू हळूहळू पलटायचे, पण ते खेळच फिरणार आहे त्यांना. हे पहा, हे पहा कसा काळा डक कलर आलेला आहे त्याला. लाजवाब. होय होय. हे पहा आपलं तंदूर या ठिकाणी असं काय डिलिशियस आपल्याला रेसिपी या ठिकाणी आपली आहे. त्यानं तेल पण सोडलेलं आहे आणि हा मसाला पहा, आपल्याला असं तेलसुद्धा याच्यावर सोडायचं आहे. असं हे असं तेल सोडायचं याच्यावर, एकदम असं व्यवस्थित असं तेल वाटलं पाहिजे, असं तेल सोडायचं याच्यावर. आ हा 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 हे असं आपल्याला याला असं फिरवून घ्यायचं, नाही ते फक्त तेच फिरणार आहे. हे असं फिरवायचं याला, हे नाही असं फिरवायचं याला, असा पूर्ण जाळ लागला पाहिजे याला.
असं तेल सोडत राहायचं याच्यावर. हे पहा, तुम्हाला जसं ज्याप्रमाणे आवडते तेल त्याप्रमाणे तुम्ही तेल सोडत राहा. हे असं एकदम असं डिलिशियस आपलं चिकन शेतातलं तंदूर, हे शेतामध्ये आपण तंदूर बनवलेलं आहे. पहा कसं. बसल बसल बसल.
पैसे हो द्या बापा. थोडा तेल थोडा.
नाही, याला फिरून घेऊ ना आता. हे पहा कसं होतंय. याच्यावर तेल सोडायचं, तेल हातावरच येईल आता. एवढा जाळ लागलेला आहे.
हो होईल. हो, असा जाळ पाहिजे म्हणा.
हे असा जाळ पाहिजे पाहायला. हे असं तेल सोडायचं आहे.
तुम्ही गॅसवर काय बनवता हो? ते इकडंच आहे रे, ते दुसरीकडे पळाय रे ते.
हे असं तेल बनायले मस्त. वाव.
म्हणा फार काही अवघड पूर्ण म्हणा.
हे पहा मित्रांनो, हे आपलं चिकन या ठिकाणी भाजून तयार आहे. पहा एकदम असं डिलिशियस आपल्याला कसं दिसत आहे पहा, एकदम असं एकदम लगे आतपर्यंत हा भाजलेलं आहे हे. आणि एकदम असं हे पहा, तुम्ही असं जर वडलं ना तरी तुम्हाला समजेल की हे कसं भाजलेलं आहे. हे पहा, हे असं जरी लावलं तर ते तुटत आहे, हे का नाही. आपण याला नंतर काढून सुद्धा दाखवू कसं झालं आहे ते. हे पहा, आणि हा माझ्या मित्राचा प्लॅन होता, पण काय करावं, आमचा आचार्य गेला. काय करू, थोडंसं खाली घेऊया पहा, आराव घेऊ आणि इथं भाजू आपण असं थोडंसं. तसं ते हे व्यवस्थित भाजलेलं आहे, पण जास्त भाजल्याच्या नंतर याची टेस्ट अशी लाजवाब खायसाठी असं रुचकर लागते पहा, नंबर 1. तर आपण याला खालून भाजून घेऊ. हे पहा मित्रांनो, हे कसं तयार झालेलं आहे पहा. हे पहा.